नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि योग्य वेळी सोयाबीनची विक्री करून निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा एवढीच आपल्या सर्वांना या ठिकाणी आहे नम्र विनंती. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर सोयाबीनचा बाजारभाव आपण तपासून बघितला तर मागच्या महिन्यापेक्षा या महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव बऱ्यापैकी कोसळला आहे. जो सोयाबीनचा बाजारभाव हा मागच्या महिन्यात 5200च्या आसपास होता, तोच सोयाबीनचा बाजारभाव सध्या 4500 ते 4700च्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर सोयाबीनच्या बाजारभावात सध्या स्पष्ट दबाव दिसत आहे आणि हा दबाव कायम राहण्याची देखील शक्यता आहे. 25 तारखेनंतर ख्रिसमसच्या सुट्ट्यामुळे जागतिक सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी वाढताना दिसणार नाही, कारण जागतिक बाजारपेठा या ठिकाणी बंद असणार आहेत. यामुळे देशांतर्गत बाजारात देखील सोयाबीनच्या भावात आपल्याला डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात बदल दिसणार नाही आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 100 रुपयाची जास्तीत जास्त सुधारणा दाखवून आपल्याला 4500 ते 4800च्या दरम्यान दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काय आपण सोयाबीनची विक्री 31 डिसेंबरपर्यंत करायला पाहिजे? तर ज्यांना पैशाची खूपच जास्त गरज आहे त्यांनी सोयाबीनची विक्री करायला हरकत नाही, पण ती 4800च्या स्तरावरती, तिथंही 25% सोयाबीन विक्री करा आणि शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा. जे थांबू शकतात त्यांनी जानेवारी महिन्याच्या मध्यापर्यंतची वाट पाहावी, कारण जानेवारी महिन्यात 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होण्याची शक्यता आहे. या सुधारणेमध्ये जर जानेवारी महिन्याच्या 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 5000 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
म्हणजे 31 तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार केला तर खूप जास्त झालं तर 50 ते 100ची तेजी येईल. माझ्या तर मते सोयाबीनच्या बाजारभावात काही 31 डिसेंबरपर्यंत जास्त बदल होणार नाहीत. त्यामुळे योग्य बाजारभाव पातळी बघून योग्य ठिकाणी विक्रीचा निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपल्याला या ठिकाणी फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला नक्की लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.